मी कंटाळून देवाला म्हटलं की मला पुढच्या जन्मी आई बनायचंय. त्या जन्मात अजूनही जे मी भोगलंय ते माझा भाऊ आता भोगतोय.
हं.
फोर्टी फाईव्हच्या आतच मी एक्सपायर झाले आणि त्याची जन्मताच किडनी इश्यू आहे.
हं.
माझ्या भावाने मला हिनवलं की तुझं लग्न नाही झालं तर तुला प्रॉपर्टी कशाला हवी, कॉलर धरून बाहेर काढलेलं. तर माझा भाऊ आणि माझी बहीण आले पण नाहीत माझ्या मैतीला.
हं.
आणि देवाला म्हणणारे मला कोणताच जन्म नकोय, मुक्ती हवी आहे मला बस.
<chuckles> आवडते आज वर्तमान आयुष्यात एवढ्या जबाबदाऱ्या.
माझ्या मिस्टरांचा जो मला तिरस्कार होता ना तो कालपासून मला नाहीये बिलकुल त्रास, म्हणजे खूप मनात शांतता वाटते.
आता जे काही तुम्ही अनुभव ऐकणार आहात हे सर्व अनुभव ऑनलाईन कार्यशाळेतील असून, म्हणजे मला ऑडियन्स बघणार आहे, मला बरेच लोक प्रश्न विचारतात, सर हे तुम्ही सेशन कशा पद्धतीनं करतात? हे सेशन सर्व जे मला ऑडियन्स बघते त्यांना सांगू इच्छितो की हे सेशन पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने झूम मीटिंगवरती घेतल्या जाते. यामध्ये पूर्ण महाराष्ट्रभरातून पूर्ण लोक जॉईंट्स होतात आणि ऑनलाईन पद्धतीने आपण ही कार्यशाळा घेतो.
सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला पूर्ण भेटली की मागच्या जन्मात मला काय काय दृष्टांत दिसला, काय काय चुका झाल्या, त्या सगळ्या मला ह्या जन्माचे सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला भेटली.
ओके. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
खूप खूप धन्यवाद अविनाश सर.
Thank you.
तुम्ही जे सांगितलं की तुम्ही आता पुढे चालत राहा, तुम्हाला जंगल दिसेल, तुम्हाला हा, मी त्याप्रमाणे पुढे अ, सगळं फॉलो केलं आणि मला तो दृष्टांत आला की मागच्या जन्मामध्ये मी काय होते.
हम्म, हम्म. ओके. कोण होतात आपण?
एक मी एक पुरुष एक पुरुष होते आणि अ, म्हणजे अ, खूप चांगलं माझं असं शेती वगैरे होती, वाडा होता.
पूर्ण डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन. हम्म. हम्म.
आणि अठराशे मला दोन जन्म दिसले, अठराशे साठ आणि एकोणीसशे एकोणसाठ असे दोन जन्म.
अच्छा, दोन पॅरलल लाईफ तुम्ही दोन बघितलेत. येस.
हा, पण अठराशे साठ मधला मला दृष्टांत काहीच नाही झाला.
ठीक आहे, हरकत नाही.
हा, हा एकोणीसशे एकोणसाठचा झाला.
Okay okay.
आणि तेव्हा अ, माझा मला एक भाऊ होता, एक बहीण होती आणि माझ्यापेक्षा एक मोठा भाऊ होता.
हम्म, हम्म. ओके. त्या आयुष्यामध्ये, पूर्वजन्मामध्ये.
असं त्या आयुष्यामध्ये. आणि आत्ताचे जे आहेत तेच मागच्या जन्मी होते.
येस. म्हणजे पूर्वजन्मातील जे आई वडील बहीण भाऊ होते ते सेम बहीण भाऊ वर्तमान.
हा, ते सेम सेम पूर्वजन्मातही होते आणि आहेत.
येस. आणि वर्तमान आयुष्यातही आहेत. येस.
आणि तेव्हाही मला ते माझे बहीण भाऊ मला हिनवत होते, हिनवायचे की तुझं लग्न नाही झालंय की नाही का, एवढं माझी हाईट पण साडेसहा फूट होती, एवढी हाईट, एकदम भारदस्त.
ओके. हम्म.
पण अं, लग्न नाही झालं आणि अं, माझे वडील एक्सपायर झाले, वडील पहिले वारले.
हम्म. ओके. हम्म, हम्म.
आणि तेव्हाही माझ्या भावाने मला हिनवलं की तुझं लग्न नाही झालं तर तुला प्रॉपर्टी कशाला हवी, तुझ्या मागे पुढे पाहायला कोणी नाहीये, काय गरज आहे म्हणे.
हम्म,
ते मला दृष्टांत झाला की ह्या जन्मात अजूनही जे मी भोगलंय ते माझा भाऊ आता भोगतोय. ते सगळं रिपे त्याला आलेत की त्यांनी ज्या पद्धतीने मला बोललाय त्याचं पण ह्या जन्मात लग्न नाही झालंय आणि त्याची जन्मताच किडनी इश्यू आहे, किडनी फेल आहे त्याची, जन्मताच एक किडनी देवाने हे केली. आणि तेव्हा माझे वडील वारले तेव्हा वेळेसही त्यांनी मला म्हणजे नाही का असं कॉलर धरून बाहेर काढलेलं, तरी पण मी त्याला कधीच विरोध नाही केला, काय नाही, ठीक आहे आपले प्रारब्ध आपले आहेत भोगायचे भोग. हा. आणि जेव्हा तुम्ही नाही का म्हटलात की आता तुम्ही मेलात, तेव्हा मी खूप लवकर म्हणजे हार्डली फोर्टी फाईव्हच्या आतच मी एक्सपायर झाले.
ओके.
आणि तुम्ही बोललात पण तुमचे जवळचे रिलेटिव्ह कोणी दिसतंय का, तर माझा भाऊ आणि माझी बहीण आले पण नाहीत माझ्या मैतीला.
ओके. म्हणजे हे पण तुम्हाला लक्षात दिसलं की त्या आयुष्यामध्ये तुमची डेथ झाल्यानंतर हे दोन व्यक्ती तुमच्या अंत अंत्ययात्रेमध्ये आले नाहीत.
आई मला म्हण नाही, आलेच नाही. तो म्हटला ते तुझं तू बघ म्हणे, मला काही त्याच्या इंटरेस्ट नाहीये, आता डायरेक्ट बोलला तो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि म्हटला की मग आई माझ्याकडेच होती. आई मला म्हटले नाही नाही म्हणजे असं बोलली त्याला की अरे ह्याच्याकडे मी राहिलीये तर अंत्यसंस्कार नाही केलं तर लोक मला शिव्या घालतील, तोंडात शेण घालतील.
हम्म. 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 हम्म.
मग आईने केलं आणि मोठ्या भावाने केलं,
हम्म. हम्म.
दुसरं कोणीच नव्हतं माझ्या आयुष्यात. आणि त्या वेळेस ज्या मला आयुष्यभर त्यांनी हिनवलं होतं ना गोष्टी, की तू असं आहेस, तू तसं आहेस, तेव्हा मी कंटाळून देवाला म्हटलं की मला पुढच्या जन्मी आई बनायचंय,
ओके. हम्म. हम्म. हम्म.
मला आई बनायचंय आणि वेळ आली तर मी बाप वडिलांचं पण कर्तव्य करायला, पुरुषांचं कर्तव्य करायला मी अं, म्हणजे नाही का स्ट्रॉंग हा तयार राहील.
तयार आहे. हम्म. हम्म.
आणि ते देवानी ह्या जन्मात मला दिलं.
हम्म.
मी अं,
कशा स्वरूपात?
ते कशा स्वरूपात म्हणजे अं, म्हणजे माझ्या मिस्टरांचा बिझनेस होता, खूप छान बिझनेस होता.
हम्म. हम्म.
पहिले लग्नानंतर पाच वर्ष एवढं छान माझ्या मिस्टरांनी मला सगळं पुरवलं, पण अचानक अं, त्यांचं इंटरेस्ट निघून गेला बिझनेसमधून, काहीच कमवत नव्हते पाचच वर्ष पहिले.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मला दोन मुलं होती, दोन मुलांचं एज्युकेशन ते इंग्लिश मिडियम मधून, आज माझी मुलं I T कंपनीमध्ये आहेत, मुलीचं पण लग्न झालंय.
हम्म. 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 हम्म.
पण ते जे मी कष्ट काढलेत ना ते माझ्या जीवाला माहित आहेत की मुलांचं एज्युकेशन करणं सोपं नाही.
हम्म. हम्म.
आपल्यालाही माहिती आहे की आजकाल केवढा खर्च वाढलेला आहे.
ओके.
पण ते सगळं मी फेस केल्या गोष्टी.
ते ते कष्ट तुम्हीच मागितले होते?
ते मी स्वतः मागितले होते, ते मला आता रिअलाईज झालं. आणि मी प्रत्येक वेळेस म्हणायचे की म्हणजे मिस्टरांना अशी अ, सारखी भांडणं करायची की हमाल पण आपल्या मुलीच्या लग्नासाठी पैसे साठवतो, तू काय केलंस लाईफमध्ये?
हम्म. हम्म, हम्म.
असं आता माझं मला फील होतं की नाही बोलायला पाहिजे, कारण चूक माझी होती.
काय चूक होती नेमकी?
मी मी स्वतः बोलले की मला पुरुषांचं कर्तव्य सुद्धा मी पार करेन, मला एक आई बनव म्हणून.
येस. काय? हा. Yes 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 yes.
आणि ते सगळं मला देवाने दिलं दाखवून काल.
हम्म.
आणि हे फक्त अविनाश सर तुमच्यामुळे झालं मला, की माझे गैरसमज जे मी कायमस्वरूपी असे मनस्ताप करायचे, मला काय एवढं भोगायला आलंय, मला पण शेवटी लिमिट्स असतात ना, शेवटी मी पण Ladies आहे.
हम्म हम्म. हम्म. Yes yes. Yes yes.
आपण एका मैत्रिणीचं पाहतो की अरे हिला किती आयुष्यात सुख आहे ना, म्हणजे काहीच न करता लाईफमध्ये सगळं तिचे मिस्टर पुरवतात, आणि आपण एवढं काय मोठं दुःख केलंय.
Yes yes. हम्म. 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 हम्म.
हा, पण देवाने मला एवढं मात्र केलं, माझी मुलं खूप टॉप लेवलला पोहोचवले, खूप चांगल्या.
हम्म. तुमच्या प्रश्नाची उत्तरे मिळाली तुम्हाला, की तुम्हाला आतापर्यंत जे तुम्हाला खंत होती की माझ्या बरोबरच असं का घडत आहे, मीच का, मीच काय पाप केलं असेल?
आणि आज जे आधी होता खंत, पण काल रात्री सगळं माझं सगळ्या प्रश्नांची मला उत्तरं मिळाली.
<laughs>
ते फक्त अविनाश सर तुमच्यामुळे झालं.
हा. Thank you, thank you so much ma'am, thank you so much.
चालेल.
Thank you so much.
खरंच मला म्हणजे आयुष्यात चूक काय होती, मी जे कंटिन्यू मनस्ताप करायचे, तो माझा क्लिअर झाला, सगळा क्लिअर झाला.
Okay.
आता ह्या जन्मात तरी मी ती चूक नाही करणार आहे आणि देवाला म्हणणार आहे मला कोणताच जन्म नकोय, मुक्ती हवी आहे मला बस.
<laughs> अच्छा.
सगळं भोगलं आता.
म्हणजे ऑडियन्सना मी सांगू इच्छितो की सोल स्वतः डिसाईड करते. आप जे आता ऑडियन्स मला बघणार आहे ॲज वेल एज तुम्हाला पण सांगतो आहे, सोल कधीही जर सोलला एखादा एक्सपिरियन्स घ्यायचा असेल, आता तुम्ही त्या आयुष्यात अ, तो एक्सपिरियन्स घ्यायचा होता तुम्हाला, तो त्रास सहन करायचा, तो त्रासाचा तुम्हाला एक्सपिरियन्स घ्यायचा होता, तसं तुम्ही ती मागणी केली होती, त्यामुळे तुम्ही मागता तेच तुम्हाला मिळतं.
हम्म. हम्म. हा.
म्हणजे सोल सोल तसाच एक्सपिरियन्स घेण्यासाठी तुमच्या आयुष्यात तशा आयुष्यात ते रे-
हो. हा, ह्यात अ, मी कोणाला त्रास दिला नाही की मला कोणी त्रास दिला नाही, पण जे बहीण भावाचं जे मला खूप त्रास होता ते त्या- त्याला वैतागून अ, मी असं बोलले की मला पुढच्या जन्मात आई बनायचं.
हम्म, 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 हम्म,
तो दृष्टांत देवाने मला ह्या जन्मी आई बनवलं.
हम्म, हम्म. आणि नुसतं आईच नाही बनवलं तर तुम्ही जिम्मेदारीचं पण तुम्ही स्वतःवरती अ, एक रिस्पॉन्सिबिलिटी तुम्हाला घ्यायची होती सर्व गोष्टींची, म्हणून तुमच्यावरती आज वर्तमान आयुष्यात एवढ्या जबाबदाऱ्या.
आणि हे हा, आणि माझ्या मिस्टरांचा जो मला तिरस्कार होता ना, तो कालपासून मला नाहीये बिलकुल त्रास. म्हणजे खूप मनात शांतता वाटते.
<laughs>
खूप जे अ, त्रास होता ना मला, तो त्रास काहीच नाही वाटत आता.
Yes yes yes.
ठीक आहे, झालं गेलं, गंगेला मिळालं.
Yes येस. म्हणजे एका
आणि हे सर फक्त तुमच्यामुळे मला दृष्टांत झाला की माझ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली मला.
ओके म्हणजे एक एका दिवसातच तुमच्या मिस्टरांबद्दल जो जो तुमचा अ, दृ- दृ- त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन होता पूर्णपणे बदललेला आहे.
हो, कारण मी स्वतःच तसं बोलले, त्यामुळे ते भोगावं लागलं.
हम्म हम्म. तुम्ही स्वतःहून मागितलंय.
हा.
म्हणून नेहमी सोल चूज करत असते की आपला जर का एखादा एक्सपिरियन्स तुम्हाला जर घ्यायचा असेल तर सोल तसं चूज करते की मला असा प्रकारचा एक्सपिरियन्स घ्यायचा, मला आई बनव, असे माझ्या आयुष्यात संकट आण, जेणेकरून मलाही हा हा एक्सपिरियन्स घ्यायचा आहे.
हो, तसं स्वतःच्या हाताने म्हणतात ना, आपण पायावर धोंडा मारला, तो मी केलाय.
किंवा काही कर्म असतात त्यामध्ये. एक्सपिरियन्स घ्यायचा होता तुम्हाला.
हम्म.
काही वेळेला डिसिजन्स आपले असतात, काही वेळेला कर्म असतात. सो दोनाचं दोघांचंही कॉर्डिनेशन करून नंतर आपण डिसाईड करतो आपला सोल प्लॅन.
कर्माचं पाहिलं तर मी मागच्या जन्मातही कोणाला त्रास दिला नाही आणि कोणाचं काहीच हे केलं नाही, ह्या जन्मातही नाही दिला.
हम्म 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 हम्म.
पण जे आले भोग ते भोगले आणि कर्तव्य पार केलं माझं, सगळं कम्प्लीट केलं मी.
Yes. Nice nice nice. काय सल्ला द्याल तुमच्यासारख्या प्रश्न असलेल्या इतर व्यक्तींना, काय सल्ला द्याल?
उलट मी तर म्हणेल की जो आपण मनातून तिरस्कार करतो आपल्याच फॅमिलीतल्या लोकांचा, जे सपोर्ट केलेला असतो तो दिसत नाही, फक्त आपलं केलेलं दिसतं.
हम्म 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 हम्म. Yes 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 yes.
ते करू नका.
Yes yes.
आणि हे फक्त तुमच्याशी बोलल्यानंतर नव्वद टक्के, नाईन्टी नाईन पर्सेंट तरी मी म्हणेन की माझं तरी क्लिअर झालंय. आपल्या मनातलं वादळ सगळं संपून जातं, काहीच नाही वाटत कुठे चूक झाली आयुष्यामध्ये.
Yes yes. Yes yes. Nice nice. म्हणजे याचा अर्थ आपल्या आयुष्यातला जो ज्या व्यक्तीबद्दल आपल्याला सर्वात जास्त रिग्रेट असतो किंवा जो आपल्याला शत्रू वाटतो तो सर्वात जवळचा मित्र असतो.
हा. <chuckles>
येस.
हो.
येस. चला, खूप छान एक्सपिरियन्स आहे आणि टाकेल मी लवकरच. ओके.
खूप खूप धन्यवाद Avinash sir.
Thank you so much ma'am.
आणि असेच तुम्ही सर्वांना सर्वांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करा आणि खूप मोठे व्हा, खूप आशीर्वाद मिळतील तुम्हाला. म्हणजे जे खूप आयुष्यात जे थकलेलं असतो ना आपण, ते सगळं रिअलाइज झालं मला लाईफ मधलं सगळं फुल, की पूर्वजन्मात काय काय घडलं ते.
हम्म हम्म हम्म.
खूप छान वाटलं, खूप छान.
Thank you so much मॅम. तुम्ही खूप छान प्रतिसाद.
इतकं शांत वाटतंय मला ना, कालपासून खूप शांत वाटतंय. आणि एक आपण, हो, खूप छान.
ओके, एका दिवसातच रिझल्ट.
ते तुमच्यामुळे फक्त मला सक्सेस झालं. आणि मला हे एक माझ्या मैत्रिणीने दिला होता मला तुमचा नंबर, हम्म, मीनाक्षी जगताप म्हणून.
Okay okay. ओके.
तर ती, हा, तर तिला मी असंच खूप रडून रडून सांगितलं होतं की आता तीन दोन तीन महिने झालं माझ्या मुलीचं लग्न झालंय, बघ ना ग, असा कुठे नवरा असतो का, एक रुपया पण चक्क चक्क एक रुपया खर्च केला नाही त्या माणसाने, मी पंचवीस लाख खर्च केलेत कर्ज काढून आणि ते फेडतीये सध्याला.
हां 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 <laughs> येस. हम्म हम्म. येस.
म्हटलं असं जन्मातही कोणाला नसावा वडील, अशी मी बोलायची.
हम्म.
आणि तेव्हा ती मला म्हटली, अगं तू ते अविनाश सरांकडे जा म्हणे, तुला कळेल तुझं काय उत्तर आहे. आणि आज दुपारी मी तिला कॉल करून सांगितलं की मला काय दृष्टांत दिसला.
<laughs> ओके. हां. छान छान.
खूप छान वाटलं, खूप छान वाटलं मला.
Thank you, thank you so much ma'am. लवकरच मी टाकेल आपला अनुभव. टाकण्याची परवानगी दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपल्याला ऑडियन्स बघणार आहे, नक्कीच त्यांच्याही आयुष्यात असे काही प्रश्न असतील ते नक्कीच कनेक्ट होतील. Okay, thank you so much ma'am.
Thank you sir, thank you.
Thank you so much.
आपल्याला आपला पूर्वजन्म जाणून घ्यायचा असेल तर आपण आमच्या खास फ्री मास्टर क्लासमध्ये सहभागी व्हा. या वेबिनारमध्ये सहभागी होण्यासाठी प्रथम डिस्क्रिप्शन बॉक्सवर क्लिक करा. डिस्क्रिप्शनमध्ये गेल्यावर तिथे मोरवर क्लिक करा. त्यानंतर आपल्याला तिथे व्हॉट्सॲप लिंक दिसेल, त्या लिंकवर क्लिक करा आणि आम्हाला थेट व्हॉट्सॲपवर मेसेज करा. त्यानंतर आम्ही तुम्हाला लगेच कम्युनिटी ग्रुपची लिंक पाठवू. त्या लिंकवरून ग्रुप जॉईन करा. पर्याय नंबर दोन, डिस्क्रिप्शनमध्ये गुगल फॉर्मची लिंक दिली आहे, त्या लिंकला क्लिक करा. आपलं नाव, mobile number, email I D, आपल्या डिटेल्स भरा. फॉर्म सबमिट केल्यानंतर ग्रुपची लिंक मिळेल, त्या लिंकवर क्लिक करा आणि ग्रुप जॉईन करा. धन्यवाद. तुमच्यासमोर आम्ही अजून दोन केस स्टडी घेऊन आलो आहोत. पुढील व्हिडिओ बघण्यासाठी स्क्रीनवरील कोणत्याही व्हिडिओला क्लिक करा.